नमस्कार मंडळी, तुम्ही जिथे राहता त्या ठिकाणी अवतीभोवती construction सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खूप मानसिक त्रास होतोय, प्रचंड प्रमाणात धूळ सहन करावी लागते, वारंवार गाड्यांची ये जा, रात्री अपरात्री गाड्यांची ये जा, मोठमोठाने आवाज, याचा तुम्हाला त्रास होतोय का? सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जे नियम builder ने पाळायला पाहिजे ते पाळले जात नाहीयेत का? तर या संदर्भामध्ये जर तुम्ही पीडित असाल तर तुम्ही काय केलं पाहिजे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी जर तुम्ही अद्यापर्यंत Dear Society channel subscribe केलं नसेल, you notification on करून ठेवली नसेल तर तात्काळ करून ठेवा, कारण तुमच्या दैनंदिन जीवनावरती परिणाम करणारे असेच अनेक व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा आमचा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे. मंडळी, अनेक ठिकाणी पुणे शहर असो, कुठल्याही महानगरपालिका किंवा नगरपंचायती वगैरे या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणावरती बांधकामं सुरू आहेत. ती बांधकामं सुरू असताना तुम्ही ते त्या ठिकाणी रहिवासी असता आणि बांधकामं सुरू असल्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मोठमोठ्या गाड्यांची ये जा होत असते, प्रचंड धूळ उडत असते. त्याचबरोबर ज्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे त्या ठिकाणी ग्रीन नेट बसवलेले नसतात, त्यामुळं त्या संपूर्ण त्रासाला, धुळीला तुम्हाला सामोरं जावं लागतं. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अनेक नियमांचं पालन builder ने केलेलं नसतं आणि builder तुमच्या तक्रारींना दाद देत नसतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे? तर ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या विभागातले जे एम पी सी बीचे अधिकारी आहेत, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाचे जे अधिकारी आहेत त्यांना संपर्क करू शकता. त्याचबरोबर ज्या अधिकाऱ्याने त्या त्या संबंधित बांधकाम मंजूर केलं आहे, उदाहरणार्थ बाणेर भागामध्ये काम चालू आहे, पुण्यातली बाणेर भागामध्ये काम चालू आहे आणि तिथं रहिवाशांना इतर त्रास होतोय, तर ते त्यांचा कार्यकारी अभियंता, पुणे महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंता झोन सहा यांच्याकडे तक्रार करू शकतात. आता या तक्रारीमध्ये तुम्ही काय रेफरन्स दिले पाहिजेत, तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने दोन हजार तेवीस मध्ये अकराव्या महिन्यामध्ये काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांचं पालन करणं हे सगळ्या builder वरती बंधनकारक आहे. त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, त्या त्या काय उपाययोजना केल्या पाहिजेत याच्या संदर्भामध्ये परिपत्रक काढलेलं आहे. तर त्या परिपत्रकाचं पालन होत नाही असं अनेकदा आढळून येतं. तर तुम्ही या दोन रेफरन्सेसचा वा उपयोग करून तुम्ही तुमच्या कार्यकारी अभियंता असेल किंवा ज्या अथॉरिटीने, ज्या प्राधिकाऱ्याने ते बांधकाम मंजूर केलं असेल त्या अधिकाऱ्याकडे तुम्ही तक्रार करा. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण कक्षाकडे बोर्डाकडे तुम्ही तक्रार अर्ज करा. थोडा पाठपुरावा घ्यावा लागतो.
सातत्याने संबंधित अधिकाऱ्यांना भेटावं लागतं. अतिशय सातत्यपूर्ण पाठपुरावा घेतल्यानंतर अधिकारी संबंधित बांध बांधकाम जे आहे ते बंद पाडू शकतात, कारण ते अधिकारी तुमची तक्रार गेल्यानंतर त्या प्रोजेक्टला भेट देतात आणि स्थळ पाहणी अहवाल जो काय आहे तो वरिष्ठांना सादर करतात आणि त्यानंतर काय उपाययोजना केल्या पाहिजेत, काय उपाययोजना केलेल्या आहेत आणि काय उपाययोजना केलेल्या नाहीत याबाबत स्पष्ट आदेश जे आहेत ते builder ला दिले जातात आणि जोपर्यंत त्या आदेशाचं पालन होत नाही तोपर्यंत ते बांधकाम जे आहे ते बंद ठेवण्याचे आदेश दिले जातात. त्यामुळं तुम्ही जर तुम्हाला त्रास होत असेल अवतीभोवती जे construction चालू आहे त्याचा, तर तुम्ही या व्हिडिओचा उपयोग करून योग्य प्राधिकाऱ्याकडे पत्रव्यवहार करा, तक्रारी करा. तुम्हाला थोडा तरी अनुतोष मिळण्यासाठी, थोडी राहत मिळण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.